शेतकऱ्यांच्या व सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी व अधिकारासाठी भूमिपुत्र शेतकरी संघटना नेहमीच आग्रही व अग्रेसर राहिली आहे. यापूर्वी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे सर्वेसर्वा तथा संस्थापक अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर यांच्या नेतृत्वात सिंचनाचा अनुशेष भरून निघावा यासाठी प्रदीर्घ अशी पैनगंगा परिक्रमा करण्यात आली होती. सोबतच या संघटनेच्या माध्यमातून मग पीक विमा असो, शेती कर्ज असो, बाजार समितीचे प्रश्न, जिल्हा बँकेच्या विषयीच्या शेतकऱ्यांच्या समस्या असो किंवा शेतकऱ्यांसाठी विजेचा प्रश्न इत्यादी या सर्वच प्रश्नांबाबत भूमिपुत्र शेतकरी संघटना नेहमीच पुढाकार घेऊन शेतकऱ्यांना न्याय देण्याचा सातत्यानं प्रयत्न करत आहे. एकतीस डिसेंबर रोजी भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीनं रिसोड ते वाशिम पायदळ अशा आक्रोश मोर्चाचं आयोजन शेतकऱ्यांच्या विविध समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी करण्यात आलं आहे. या आक्रोश मोर्चाला विविध सामाजिक संघटनांनी आणि ग्रामपंचायतनी आपला पाठिंबा देत मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये शेतकरी सहभागी होणार आहेत. तेव्हा या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन भूमिपुत्र शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात आले आहे.